प्राईम मिनिस्टर सगळ्यात महत्वाचे आहेत की नाही? मग काउन्सिल ऑफ मिनिस्टर, लाईक आपण म्हणू डिफेन्स ministry, होम ministry, गृहमंत्री मंत्रालय, फायनान्स ministry, ओके, हे आहेत की नाहीत? आणि राज्यामध्ये कोण असतं? CM, chief minister. राज्यामध्ये पण मंत्री असतात की नाही? आता डिफेन्स खातं राज्याकडे तो विषयच नाहीये, पण राज्याकडे बाकी विषय पण आहेत की नाहीत? होम ministry, ऍग्रिकल्चर ministry आणि हेल्थ ministry. ठीक आहे, अशा खूप सारे मंत्रालय असतात की नाही? 10-15 मंत्रालय तुम्हाला दिसतात मोठे मोठे, बरोबर? अच्छा, बॉस कोण असतो? प्रत्येक मंत्रालयाचा बॉस कोण आहे? Who is the boss of particular ministry? कोण असतं प्रत्येक मंत्रालयाचा बॉस? प्रत्येक मंत्रालयाचा बॉस, प्रत्येक मंत्रालयाचा बॉस मिनिस्टर. खातं कोणाच्या हातात आहे ते? किती सिंपल क्वेश्चन आहे. कोण असतं बॉस मंत्रालयाचा? कोण असतं? त्याच्यावरती कोणी नाही, तो बॉस आहे त्या डिपार्टमेंटचा तो बॉस, तो म्हणेल तेच होणार. समजा तुमच्याकडे डिफेन्स दिले, डिफेन्समध्ये जे काय निर्णय घ्यायचे ते तुम्ही घेणार, सगळे बाकीची फौज त्याला फॉलो करणार. फौज म्हणजे कोणती? ही ब्युरोक्रॅसी. कळालं? प्रत्येक मंत्रालयाचा बॉस कोण असतो? मिनिस्टर. तर प्रत्येक मंत्रालयामध्ये कोण आहे? मिनिस्टर आहे. राज्यामध्ये पण असतं की नाही मंत्री, सीएम आणि बाकीचे मंत्री. तर मंत्री लोक म्हणजे हे बॉस, त्या त्या डिपार्टमेंटचे बॉस. पण आता डिफेन्स मिनिस्टर आहे तर अशी गॅरंटी आहे का त्यांनी आर्मी किंवा नेव्हीमध्ये किंवा एअरफोर्समध्ये काम केलंय 20-25 वर्ष? हा, मी पॉलिटिशियन आहे, मी 15-20 वर्षापासून खासदार बनतोय, तर ह्यावेळेस मी डिफेन्स मिनिस्टर घेतली, मला ते काम करायचंय डिफेन्स मंत्रालयामध्ये, मला काम करण्याची इच्छा आहे, भारताचे संरक्षण मला करायचंय, पण कसं करायचंय, काय करायचंय, डीप गोष्टी मला माहित नाहीत, पण माझी विजन आहे, मला चांगलं काम करायचंय. संविधानिक वे सांगतोय तुम्हाला, प्रॅक्टिकली कुणी कुणी कोणत्याही खुर्चीवरती बसतंय, बट माझ्याकडे ते एक्सपर्टाईज आहे का? डिफेन्सचं खातं कसं चालवलं जावं, कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, काय करायच्या आहेत, याची बारीक माहिती मला आहे का? ही कुणाला असते? सेक्रेटरीजला. कुणाला असते? सेक्रेटरीज.
म्हणजे हे जे IAS लोक जे आहेत हे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये असतात, प्रत्येक मंत्रालयामध्ये असतात आणि 10-10, 15-15, 20-20 वर्ष तिथे ते काम करतात. माहिती कोणाला असते? छोटी छोटी माहिती त्यांना असते. मग प्रत्येक डिपार्टमेंटचा कोण असतो? Chief secretary. त्याच्याखाली secretaries, joint secretaries, deputy secretaries, पूर्ण फौज. प्रत्येकाचे आपापले PA, मंत्र्यांचा PA, secretary साहेबांचा PA, deputy secretary साहेबांचा PA, joint secretary साहेबांचा PA, त्यांच्या हाताखाली, प्रत्येकाच्या हाताखाली 100-100 लोक, क्लर्क वगैरे सगळे. मग डिफेन्समध्ये एखादं बिल मांडायचंय, मंत्री लिहू शकतात का बिल? ते लिहून लिहायला मदत कोण करणार? सगळं फौज. यांच्याशिवाय आता मला सांगा, यांच्याशिवाय चालेल का शासन? मग तो एखादा सेक्रेटरी असू द्या किंवा एखादा कर्मचारी असू द्या, क्लर्क पण असू द्या, चालेल का? शेवटी सगळं लिहिण्याचं ह्याचं काम कोणापर्यंत येतं? क्लर्कपर्यंत येतं की नाही सगळ्या गोष्टी? इव्हन त्या ऑफिसची साफसफाई करणारा पिऊन असू द्या, साफसफाई करणारा कर्मचारी असू द्या, सगळे आवश्यक आहेत की नाही? साफसफाई झाली नाही तरी काम होऊ शकेल का? तर सगळेच इम्पॉर्टंट आहेत की नाही? तर ब्युरोक्रेसी इम्पॉर्टंट आहे की नाही? नोकरशाही इम्पॉर्टंट आहे की नाही? हे प्रत्येक मंत्रालयामध्ये बॉस असतो मिनिस्टर. काय करायचंय काय नाही, विजन काय असणार, तर हे सांगणार. ते म्हणतील की मला असं असं बिल पाहिजे, त्याच्यामध्ये या या गोष्टी पाहिजेत, बस. मग त्या बिलला आकार कसा द्यायचा, कसं लिहायचं, कोणकोणत्या गोष्टी इन्क्लूड करायचा ते हे ठरवणार. समजलं? तर सगळ्यात मोठं पद त्या मंत्रालयामधलं जर ब्युरोक्रेसीचं कोणतं असेल तर चीफ सेक्रेटरी, आणि पूर्ण मंत्रालयातलं सगळ्यात मोठं पद असेल तर मिनिस्टर. तर इथे तुम्ही चीफ सेक्रेटरी बघितलं तर PM तर बॉस आहे, सगळ्या मंत्रालयाचा बॉस आहे तो, है ना? आणि स्वतःकडे त्यांच्याकडे पण बरेचसे विषय ते ठेवत असतात. प्राईम मिनिस्टर सगळ्यांचे हेड आहेत, हेड आहेत की नाहीत? आणि त्याच्यावरती मग राष्ट्रपती, उपराष्ट्रपती. तर प्राईम मिनिस्टरचा पण काय असतो एक प्राईम सेक्रेटरी, आणि सीएमचा पण एक असतो चीफ सेक्रेटरी. हे सगळ्यात हायेस्ट पद असतात राज्यामध्ये हे, आणि पूर्ण भारतात पंतप्रधानांचे जे सचिव असतात. कळालं सगळ्यांना? ते IAS आहेत जे तिथपर्यंत पोहोचत असतात, एंडपर्यंत. ते ड्रीम बघा, तिथपर्यंत जायचं ड्रीम बघा, म्हणजे पूर्ण पॉलिसीला तुम्ही अफेक्ट करू शकता, बनवू शकता, तुमचा परिणाम तिथे तुम्हाला टाकता येतो. कारण की मंत्री लोक हे येणार जाणारे असतात, तुम्ही नाही, तुम्ही रिटायरमेंटपर्यंत असणार आहेत, हे लक्षात घ्यायचं. ठीक आहे.